नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण काल बावीस जानेवारी आपल्या अयोध्या श्रीराम स्थापनेला एक वर्ष झालं. मागील वर्षी मी स्वतः पासष्ट दिवस रोज तेरा तास जप केला. एका एकाच जातकाचं नाव आलं होतं आणि तरीसुद्धा त्याच्यासाठी मी एवढा पासष्ट दिवस रोज तेरा तास जप केला. हा अजिबात मोठेपणा नाही. मला सर्वांना एकच विनंती करायची आहे की आपण कालपासून नाव नोंदणी सुरू केली आहे. रथसप्तमी श्रीराम आपले गोंदवल्याचे धाकटे राम मंदिर, त्या रामाचा वाढदिवस सप रथसप्तमीला असतो, म्हणून हे आपण नावनोंदणीसाठी आठ दिवस घेतलेत की ज्यांना कुणाला ना आपल्या या उपक्रमाला जोडायचं असेल तर त्यांना ते जोडता येईल. तर रोज फक्त तुमचा मला एक रुपया हवा आहे. असे तीनशे पासष्ट रुपये तुम्ही मला माझ्या या रीलच्या वरती माझा नंबर असेल त्याला पाठवा. तुमचं नाव, गाव, गोत्र पाठवा. तुमच्यासाठी आमची टीम रोज एक हजार आठ माळ ओढणार आहे. म्हणजे तीन हजार चोवीस रोजचा जप आहे, तीनशे पासष्ट दिवस. आता बघा की एवढा हा मोठा आकडा आहे आणि रोज तेवढा जप तुमच्या नावेसुद्धा केला जाईल. तर त्यासाठी तुमचं नाव, गाव, गोत्र कळवा, म्हणजे आम्हाला जास्तीत जास्त लोकांसाठी जप करता येईल. आमची तळमळ आहे की जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि क आम्हाला या जपकार्यामध्ये जास्त लोकांच्यासाठी संकल्प करायला आवडेल. काल सोळा लोकांसाठी संकल्प झाला आहे. रोज दहा पंधरा दहा पंधरा आठ दिवसात जर लोक जोडले गेले तर जास्तीत जास्त आपली शंभर तरी शंका सं संख्या होईल आणि त्यासाठी तुम्ही मात्र मला जोडले जा. राम रामेती रामेती म रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानमे. हा रामराया हे सगळं करून घेतोय, तुम्ही आम्ही कोणीही नाही. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.